नमस्कार सगळ्यांना, Rasoi regular with vinitaमध्ये तुमचं स्वागत आहे. तर इथं बघू शकता तुम्ही मस्त झणझणीत अशी ही चायनीज शेजवान चटणी बनवून तयार झालेली आहे. खूप सोपी आहे बनवायची. तर सगळ्यात आधी आपल्याला काय करायचं आहे, इथे ना मी लाल सुक्या मिरच्या घेतलेल्या आहेत, जे रेग्युलर मिरच्या आहेत ना ते मिरच्या घेतलेल्या आहेत. तुम्ही ह्या मिरच्याच्या जागी बेडगी मिरच्या घेतल्या तरी चालतील. तर पाण्यात भिजवायच्या आधी ना तुम्ही शक्य तेवढे त्यातल्या बिया काढून घ्यायच्यात आणि मग आपल्याला गरम पाण्यामध्ये भिजू घालायच्यात. तर इथे मी दोन तास गरम पाण्यामध्ये भिजत ठेवले होते आणि दोन तासानंतर आपल्याला अशा पद्धतीने ते मिक्सरमधनं त्याची पेस्ट बनवून घ्यायची आहे. तर इथे मी पेस्ट बनवून घेतलेले आहे. तर मी इकडे गॅसवरती ना कडे ठेवलेलं आहे गरम करायला. कडेमध्ये ना मी तीन चमचे तेल ॲड केलेलं आहे. तेल छान गरम झाल्यानंतर त्यामध्ये आपण मिरचीचा जो पेस्ट आहे ना तो तेलामध्ये काढून घ्यायचा आहे आणि व्यवस्थित तेलामध्ये मिक्स करून घ्यायचा आहे. तर अशा पद्धतीने मी इथे मिक्स करून घेते व्यवस्थितपणे. तर पूर्ण पेस्ट तेलामध्ये मिक्स झाल्यानंतर त्यामध्ये मी इथे दोन मोठे चमचे बारीक चिरलेला लसूण आणि एक मोठा चमचा बारीक चिरलेला अद्रक ॲड करते. मिक्स करून घ्यायचा आपल्याला. मग इथे मी दोन मोठे चमचे कोथिंबीरीच्या काड्या घेतलेल्या आहेत बारीक चिरलेल्या. हे कोथिंबीरीच्या काड्या मी स्वच्छ धुवून घेतलेल्या आहेत आणि कोथिंबीरच्या काड्याने सुद्धा छान टेस्ट येते. आणि एक चमचा व्हिनेगर आणि एक चमचा सोया सॉस. तुम्ही व्हिनेगरच्या जागी लिंबाचा रस घेतला तरी चालेल. हे सारं व्यवस्थित मिक्स झाल्यानंतर इथे मी एक चमचा साखर घेतलेला आहे आणि मीठ घ्यायचं चवीनुसार. हे पण आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. तर इथे मी एक अर्धा चमचा ना मी कॉर्नफ्लॉवर घेतलेला आहे आणि दोन चमचे पाण्यामध्ये त्याचं मिश्रण बनवलेलं आहे. ते मिश्रण आपल्याला ह्यामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. तर अशा पद्धतीने मिक्स करून घ्यायचं आपल्याला. कॉर्नफ्लॉवरनी पण एक छान असा टेस्ट येतो, थिकनेसपणा येतो. आणि इथे मी टोमॅटो सॉस घेतलेला आहे दोन चमचे, तर तेही आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. तर अशा पद्धतीने आपला शेजवान चटणी बनवून तयार झालेला आहे. एक दोन ते तीन मिनिट आपल्याला व्यवस्थित शिजून घ्यायचं आहे व्यवस्थित आपल्याला. तर अशा पद्धतीने आपल्या शेजवान सॉ चटणी बनवून तयार झालेली आहे. सेम आपण मार्केटमध्ये जसं शेजवान चटणी आणतो ना तसाच वास येतोय, खूप छान खमंग असा वास येतोय चटणीचा. अशा पद्धतीने आपली शेजवान चटणी बनवून तयार झालेली. ही चटणी तुम्ही पराठे पराठ्यासोबत म्हणा किंवा मोमोजसोबत किंवा नूडल्स वगैरे करताना त्या तेव्हा ते हे यूज करू शकता. आणि रेग्युलर तुम्ही घरी आपण चपाती किंवा भाकरीसोबतसुद्धा खाऊ शकतो. तर अशा पद्धतीने मी इथे स्टोअर करून ठेवलेलं आहे फ्रीज बरणीत. तर हे तुम्ही फ्रीजमध्ये दोन ते तीन महिन्यासाठी स्टोअर करून ठेवू शकता. तर बाहेर ठेवत असाल तर एक पंधरा दिवस ते एक महिना तुम्ही स्टोअर करून ठेवू शकता. अशा पद्धतीने आपली शेजवान चटणी बनवून तयार झालेली आहे. जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि सबस्क्राईब करा. एकदा तुम्ही नक्की ट्राय करा. धन्यवाद.